नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुल भाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आणि भावांनो, मथुरच्या दावणीतला कॉकटेल. भावांनो, मथुर एका आज मैदानात दिसणार आहे आणि कॉकटेल देखील दिसणार आहे. कॉकटेलची तर शर्यत जमलेली आहे. तर भावांनो, आज मुंबईमध्ये पिसार्वे फाटी बिंजोड मैदान आहे. पिसार्वे फाटी बिंजोड मैदानामध्ये आपला मथुर 100% सज्ज झालेला आहे आणि मथुरच्या दावणीतील कॉकटेलची शर्यत जमलेली आहे. तुम्ही हा मथुरचा बॅनर बघू शकताय. बिंजोड बिंजोड आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा ओपन चॅलेंज आहे. आम्हाला महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या, आमची साईट असणार आहे डावी. भावांनो, उजवी असतो पण यावेळी डावी साईडने नाव सोडलेलं आहे आणि रक्कम आहे दोन बादल्या दोन गोंडे दोन बोकडवर आणि फाटी असणार आहे. आज मैदान आहे पिसार्वे फाटी आणि भावांनो, ही शर्यत असणार आहे एक बैल सांगून. भावांनो, आज मथुरने नाव दिलेलं आहे, डाव्या साईडने दिलेलं आहे आणि टीप आहे एक बैल शर्यत सांगून. तर भावांनो, आज आपला मथुर नक्कीच सज्ज झालेला आहे पिसार्वे फाटी मैदानासाठी आणि मथुरच्या दावणीतील कॉकटेलचा पैरा आहे वजीर. कॉकटेल वजीर विरुद्ध पक्षा आणि शिव अशी प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत जमलेली आहे. तुम्ही हा बॅनर बघू शकताय. प्रेक्षणीय लढत फाटी पिसार्वे, पक्षा शिव विरुद्ध वजीर कॉकटेल. तर भावांनो, आजच्या पिसार्वे फाटी मैदानासाठी मथुरला आणि कॉकटेलला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.